नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
सनशाईन प्री-स्कूल व ट्यूशन क्लासेसचा वार्षिक दिन सोहळा व पारितोषिक वितरण समारंभ एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता एन एम गार्डन, मुकुंदनगर येथे सनशाईन प्री-स्कूल व ट्यूशन क्लासेसचा वार्षिक दिन सोहळा व पारितोषिक वितरण समारंभ साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात हुरैन मुन्नवर हुसेन यांनी कुराण पठणाने केली आणि त्यानंतर सनशाईन प्रीस्कूलचे डायरेक्टर जमजम खान यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली व पालकांचे स्वागत केले. नसीम खान साहेबा (माजी सभापती) प्रमुख पाहुणे उपस्थित होते आणि त्यांनी मुलांना संपूर्ण शैक्षणिक वर्षात मिळविलेल्या कामगिरीबद्दल त्यांचे अभिनंदन केले व आपल्या जीवनाची शैक्षणिक सुरुवात कशी झाली हे मुलांना व पालकांना सांगितले. सनशाईनच्या हेडमिनिस्ट्रेट हिना खान यांनी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाचा वार्षिक अहवाल वाचून दाखवला. त्यानंतर मुलांनी नृत्य व विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्यानंतर मुलांना नसीम खान साहेबा (माजी सभापती), रुमाना बाजी, शबनम बाजी, जमजम खान आणि अनम शम्स खान यांच्या हस्ते सर्टिफिकेट्स, मेडल व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सनशाईन प्री-स्कूल व ट्यूशन क्लासेसच्या व्हाईस प्रिन्सिपल सय्यद शबनम मॅडम यांनी आभार व्यक्त केले आणि खन्सा मॅडमने सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाला यशस्वी बनवण्यासाठी हिना miss, Shabnam miss, Rana Batul miss, Khansa miss, Shifa miss, Sanobar miss, Tahura miss, Rubina miss, Shayama miss, Nahida aunty यांच्यासह इतरांनीही परिश्रम घेतले.
आपका नाम रोशन करे, यही अल्लाह ताला से दुआ करती हूँ मैं. और जितने भी यहाँ पर डाइस पे बैठे हुए हैं, इस स्कूल के लिए जो मेहनत कर रहे हैं, हमारे प्रिंसिपल साहब भी इतनी मेहनत कर रहे हैं, अल्लाह इनकी मेहनत को कामयाब करे.